गुरुदत्त वाकदेकर सर रंगमंचावर येतील आणि त्यांची कविता सादर करतील. सर, सॉरी हां.
धन्यवाद सगळ्यांचे.
इथे बसा.
एक वेगळी रचना आहे, अष्टाक्षरी. माझा जरा असा फेवरेट हा जॉनर आहे. मुक्तछंदानी अष्टाक्षरी मला लिहायला जास्त आवडतं. तर विषय वेगळा म्हणजे नुकताच भारताच्या क्रिकेट संघाने विश्वचषक जिंकला, त्या दिवशी लिहिलेली ही कविता, रंग अंबरी लागला. ह्या कवितेमध्ये वेगवेगळ्या सामन्यांमध्ये घडलेल्या गोष्टींचा उल्लेख करायचा प्रयत्न केला आहे. त्यातला काही सारांश टिपण्याचा प्रयत्न केला. बघा तुमच्यापर्यंत पोहोचतो का. रंग अंबरी लागला. आज सोनियाचा दिन माझ्या देशाने पाहिला, आज सोनियाचा दिन माझ्या देशाने पाहिला, भारताच्या तिरंग्याचा रंग अंबरी लागला, रंग अंबरी लागला. द्रविडच्या खेळाडूंनी दिली अशी मेजवानी, द्रविडच्या खेळाडूंनी दिली अशी मेजवानी, साखळीच्या फेरीमध्ये केले साफ पाकिस्तानी, केले साफ पाकिस्तानी. दाही दिशात गुंजला जय भारताचा नारा, दाही दिशात गुंजला जय भारताचा नारा, ऑस्ट्रेलियाचा संघही नाही, ऑस्ट्रेलिया संघाचाही नाही चालला दरारा. केले बंगालचे शेर कागदावरील चित्र, केले बंगालचे शेर कागदावरील चित्र, पांड्या सिंग बुमराह कुलदीप झाले मित्र.
वा वा, क्या बात है.
इंग्लंडची रोहितने केली सूर्यासह दैना, इंग्लंडची रोहितने केली सूर्यासह दैना, कुलदीप बुमराह चेंडू अक्षर दिसेना. दोन बलाढ्य संघांचा आज सामना जाहला, दोन बलाढ्य संघांचा आज सामना जाहला, संघ दक्षिण आफ्रिका पुढे भारत ठाकला.
वा वा.
हे फायनलच्या सामन्याचं.
हो हो, फायनल फायनल.
भारताची फलंदाजी अचानक ढेपाळली, भारताची फलंदाजी अचानक ढेपाळली, विराटची चेंडू फळी धावा जोडाया लागली.
वा वा वा.
विराटने शेवटच्या सामन्यामध्ये धावा काढलेल्या.
येस, शेवटच्या बरोबर.
दुबे अक्षराने केली धाव प्रत्येक मोलाची, दुबे अक्षराने केली धाव प्रत्येक मोलाची, भागीदारी करताना वीट रचली यशाची, वीट रचली यशाची. केली स्टॅप्स डिकॉकने शर्त त्यांच्या प्रयत्नांची, केली स्टॅप्स डिकॉकने शर्त त्यांच्या प्रयत्नांची, साथ त्यांनाही लाभली क्लासेनच्या पन्नाशीची.
क्लासेनचा अलवार झेल पंतने टिपला, क्लासेनचा अलवार झेल पंतने टिपला, घेता मिलरचा झेल क्लास सूर्याचा दिसला. तुम्हाला आठवत असेल अगदी सीमारेषेच्या बाहेर जाणारा षटकार त्याने
Yes. पूर्ण चित्र आलं समोर.
स्टेडियम.
आतमध्ये घेतला आणि तो सामना भारताला कसा मिळवून दिला. फळ कठोर श्रमांचे साऱ्या संघाला मिळाले, फळ कठोर श्रमांचे साऱ्या संघाला मिळाले. रोहितच्या हातामध्ये चंद्र तारे विसावले, रोहितच्या हातामध्ये चंद्र तारे विसावले. जोश द्रविडचा असा थेट देशात गुंजला, जोश द्रविडचा असा थेट देशात गुंजला.
वा.
हर एक भारतीय आज पुन्हा सुखावला, आज पुन्हा सुखावला. बार्बाडोस खेळपट्टी जणू वानखेडे झाली, बार्बाडोस खेळपट्टी जणू वानखेडे झाली. जेव्हा तिथल्या मातीची चव शर्माने चाखली, जेव्हा तिथल्या मातीची चव शर्माने चाखली. चंद्रावर पोहोचलो असे साऱ्यांना वाटले, चंद्रावर पोहोचलो असे साऱ्यांना वाटले. जेव्हा रोहितने तिथे ध्वज निशान रोवले, जेव्हा रोहितने तिथे ध्वज निशान रोवले.
वा.
देव कपिल पहिला ज्याने कप उंचावला, देव कपिल पहिला ज्याने कप उंचावला. धोनीमुळे भारताने पुन्हा मान मिळवला. रोहितचा संघ झाला खराखुरा जगत जेता, रोहितचा संघ झाला खराखुरा जगत जेता. खेळ मानाने खेळून साऱ्या विश्वासाचं नेता, खेळ मानाने खेळून साऱ्या विश्वासाचं नेता. आणि पुन्हा शेवटच्या ओळी, आज सोनियाचा दिन माझ्या देशाने पाहिला, भारताच्या तिरंगाचा रंग अंबरी लागला, रंग अंबरी लागला.
वा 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 वा. खूप.